जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहर वाहतूक शाखा पोलीस दलातर्फे वाहनांवरील बेकायदेशीर सायलेन्सरवर जिल्हा पोलिसांची कारवाई. नंदुरबार शहरातील 26 तर शहादा येथील 20 दुचाकींवरील सायलेन्सर जप्त, तसेच मोटार वाहन कायद्यान्वये 293 केसेस करीत 1,90,500 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात वाढते अपघात, वाहन चोरी, वाहतूक कोंडी, ड्रंक अँड ड्राईव्ह यासोबतच रस्त्यांवर वेगाने धावणाऱ्या दुचाकी वाहनांवर बेकायदेशीररित्या बसविण्यात आलेल्या कर्णकर्कश आवाजाच्या, मॉडिफाईड सायलेन्सरवर नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखा तसेच शहादा पोलीस ठाणे यांनी मोहीम राबवित कारवाई केली आहे. या विशेष मोहिमेंतर्गत जिल्ह्यातील महत्त्वाच्या ठिकाणी जसे मुख्य रस्ते, बाजारपेठा, रहिवासी भाग तसेच शाळा, महाविद्यालय परिसरात विशेष मोहीम राबवून अनेक वाहनांवरील बेकायदेशीर सायलेन्सर काढून घेण्यात आले असून त्यांच्यावर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये नंदुरबार शहरात जिल्हा वाहतूक शाखेचे प्रभारी जगदीश गावित यांच्या उपस्थितीत एकूण 26 वाहनांवरील कर्णकर्कश अशा बेकायदेशीररित्या बसविण्यात आलेल्या मॉडिफाईड सायलेन्सरवर कारवाई करण्यात आली असून शहादा शहरात पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या उपस्थितीत एकूण 20 वाहनांवर कायदेशीर कारवाई करत मॉडिफाईड सायलेन्सर जप्त करण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे शहर वाहतूक शाखेतर्फे शहरातील महात्मा गांधी पुतळा, नेहरू चौक, बस स्टँड परिसर, अंधारे स्टॉप, धुळे चौफुली, नवापूर चौफुली, साक्री नाका अशा वेगवेगळ्या ठिकाणी मोहीम राबविण्यात येऊन सर्व प्रकारचे वाहनांची कसून तपासणी करण्यात येत असून त्यामध्ये वाहतूक कोंडी करणे, ड्रंक अँड ड्राईव्ह, वाहनाचे कागदपत्र सोबत न बाळगणे, ट्रिपल सीट वाहन चालविणे, वाहन चालविताना मोबाईलवर बोलणे, फॅन्सी नंबर प्लेट, रहदारीस अडथळा निर्माण करणे, विना इन्शुरन्स वाहने, अवैध प्रवासी वाहतूक सदराखाली मोटार वाहन कायद्याच्या वेगवेगळ्या कलमांतर्गत मागील 4 दिवसात एकूण 293 केसेस करण्यात येऊन त्यामध्ये 1,90,500 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. तसेच सदरची मोहीम यापुढे देखील अशीच सुरू राहणार आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे, पोलीस नायक धनंजय पवार, शरीफ पिंजारी, पोलीस शिपाई इरफान तडवी, सचिन गोंड तसेच शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश गावित, पोलीस उपनिरीक्षक जगदीश सूर्यवंशी, police head constable Pintu Ahire, Mahendra Thakur, Dinesh Valvi, Yogesh Nikam, police नायक देविदास पाटील, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीनाबाई पवार, जिग्नेश पाडवी, शैलेंद्र माळी यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.